नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे समानार्थी शब्द बघून घेऊया. याच्या आधी सुद्धा आपण एक व्हिडिओ बघितलेला आहे समानार्थी शब्दाचा, जर तुम्हाला तो बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही महत्त्वाचे असे समानार्थी शब्द. तर या व्हिडिओमधला आपला पहिला समानार्थी शब्द बघा, तर तो आहे शब्द आहे अनल. तर अनल या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर यामध्ये अग्नी, विस्तव, पावक आणि वन्ही हे जे शब्द आहेत हे अनल या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अभिनय. अभिनय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हावभाव आणि अंगविक्षेप. तर हे जे आहे समानार्थी शब्द आहे अभिनय या शब्दाचे. पुढे बघा अभिनेता. अभिनेता या शब्दाचा समानार्थी शब्द नट हा आहे. ठीक आहे. पुढे बघा अभियान. अभियान या शब्दाचा समानार्थी शब्द मोहीम असा आहे. ठीक आहे. पुढचा शब्द बघा अमित. अमित या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? असंख्य, अगणित आणि अपार. ठीक आहे. पुढे बघा अमृत. अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सुधा, पियुष आणि अपार. पुढे बघा अरण्य. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रान, कानन, वन आणि विपिन. हे जे आहे सगळे समानार्थी शब्द आहे अरण्य या शब्दाचे. पुढचा शब्द बघा अर्जुन. तर अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? त्यामध्ये पार्थ, धनंजय आणि फाल्गुन हे जे आहे अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. पुढे आहे अश्व. तर अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द घोडा, हय, तुरंग, वारू आणि वाजी. ठीक आहे. हे जे सगळे समानार्थी शब्द आहे अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा अहि. अहि या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सर्प, साप, भुजंग आणि व्याल. ठीक आहे. पुढे बघा आई. आई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे माता, जननी, माय आणि जन्मदाती किंवा जन्मदाता. ठीक आहे. पुढे बघा घर. तर घर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सदन, भवन, गृह, गेह आणि आलय. पुढे आहे घास. घास या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कवळ, ग्रास. हे जे आहे घास या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे चंद्र. चंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहे इंदू, शशी, विधू, सोम आणि हिमांशू. ठीक आहे. हे आहे चंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढचा शब्द आहे गर्व.
गर्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अहंकार आणि ताण. ठीक आहे, अहंकार आणि ताण. पुढे बघा गणपती. गणपती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गजानन आणि लंबोदर. ठीक आहे. पुढे आहे गौरव. गौरव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अभिनंदन आणि सन्मान. हे जे आहेत दोन समानार्थी शब्द आहे गौरव या शब्दाचे. पुढे बघा चांदणे. चांदणे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे चंद्रिका, कौमुदी आणि ज्योत्स्ना. हे जे आहे ना हे चांदणे या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे आहे जमीन. जमीन या शब्दाचे समानार्थी शब्द आहे भू, भूमी, भुई आणि धरा. हे जे आहे समानार्थी शब्द आहे जमीन या शब्दाचे. पुढचा शब्द बघा जरब. जरब या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दरारा, दहशत, वचक आणि धाक. हे जे आहे समानार्थी शब्द आहे जरब या शब्दाचे. पुढचा शब्द आहे झाड. तर झाड या शब्दाचे समानार्थी शब्द आहे वृक्ष, तरू, पादप, हम आणि रुख. ठीक आहे. पुढे आहे डोके. या शब्दाचे समानार्थी शब्द आहे शिर, मस्तक, मूर्धा आणि शीर्ष. ठीक आहे. पुढे आहे डोळा. डोळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे नयन, लोचन, नेत्र आणि अक्ष. ठीक आहे. पुढचा शब्द आहे डौल. डौल या शब्दाचे समानार्थी शब्द आहे दिमाग, एट आणि रुबाब. पुढे आहे ढग. ढग या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जलद, अंबुद, पयोधर आणि पयोद. हे जे आहे ढग या शब्दाचे समानार्थी शब्द पाहायला मिळतात. पुढे आहे ढेकूण. ढेकूण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मुतकून, त्याचबरोबर खटमल. मुतकून आणि खटमल. पुढचा शब्द आहे तलवार. तलवार या शब्दाचे समानार्थी शब्द आहे खडग आणि समशेर. खडग आणि समशेर तलवार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, लक्षात असू द्या. पुढे आहे तलाव. तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द आहे तटाक, तगाड आणि कासार. तटाक, तडाग आणि कासार हे जे आहे तलाव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे तोंड. तोंड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वदन, आनंद, मुख आणि तुंड. हे जे आहे तोंड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा दिवस. दिवस या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वार, वासर, दिन आणि अह. ठीक आहे. पुढे बघा देऊळ. देऊळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मंदिर, राऊळ, देवालय. हे जे आहे देऊळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा देव. देव या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सूर, ईश्वर, अमर, ईश. हे जे आहे देव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा देह. देह या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शरीर, तनु, तन आणि काया. ठीक आहे. पुढे बघा नवरा. नवरा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे पती आणि वल्लभ. पती आणि वल्लभ हे आहे नवरा या शब्दाचे समानार्थी शब्द. आपण याला थोडं छोटं करून घेऊया आता. पुढचा शब्द आहे आकाश. आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गगन, अंबर, व्योम, नभ, तारांगण, अंतरिक्ष, ख, अंतराळ आणि आभाळ. हे जे आहे आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आठवण. आठवण या शब्दाचे समानार्थी शब्द आहे स्मरण आणि स्मृती. ठीक आहे. पुढे बघा आनंद. आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मोद, तोष, प्रमोद, हर्ष आणि संतोष. ठीक आहे. पुढचा शब्द बघा आवाहन. आवाहन या शब्दाचे समानार्थी शब्द आहे विनंती. ठीक आहे. पुढे बघा आश्चर्य. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नवल, विस्मय आणि अचंबा. हे जे आहे आश्चर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे आहार. आहार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भोजन, खाद्य. हे आहे आहार या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढचा शब्द बघा इंद्र. इंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहे देवेंद्र, नाकेश, शुक्र, सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव आणि सहस्त्रक्ष. हे जे आहे इंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा उदरनिर्वाह. तर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे चरितार्थ, म्हणजेच काय तर उदरनिर्वाह. पुढे बघा ऋषी. ऋषी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मुनी आणि साधू. हा आहे ऋषी या शब्दाचा समानार्थी शब्द. पुढचा शब्द बघा कपाळ. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निढळ, भाल, ललाट आणि निटिल. हे जे आहे समानार्थी शब्द आहे कपाळ या शब्दाचे. पुढचा शब्द बघा कमळ. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अंबुज, पंकज, नीरज, राजीव, नलिनी, अब्ज, सरोज. हे जे आहे कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा कावळा. कावळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे वायस, एकाक्ष आणि काक. हे जे आहे कावळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा काळजी. तर काळजी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे चिंता, फिकीर आणि विवंचना. हे जे आहे काळजी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा काळोख. काळोख या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अंधार, तिमिर आणि तम. हे जे आहे काळोख या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. पुढे आहे किरण. किरण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कर, अंशु आणि रश्मी. तर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. पुढचा शब्द बघा, आपण गणपतीचं तर बघितलेलंच आहे, परत आपण बघून घेऊया. गणपती या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजेच बरेचसे आहे, तर याला मी थोडं छोटं करून घेते जेणेकरून तुम्हाला सगळं विजिबल होईल. तर बघा गणपती. तर गणपती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गजानन, वक्रतुंड, लंबोदर, गजमुख, विघ्नहर्ता, विनायक, विकट, हेरंब, गणेश, विघ्नेश, गौरीनंदन, गौरीसूत, गौरीनंदन, गौरीसूत, व्यंकटेश. ठीक आहे, हे थोडं रिपीट झालेलं आहे. तर हे जे आहे गणपती या शब्दाचे सगळे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा गरज. गरज तर गरज या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जरुरी, आवश्यकता आणि निकट. हे जे आहे गरज या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा गर्व. तर गर्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अहंकार आणि ताठा. ठीक आहे, अहंकार आणि ताठा. पुढे बघा गौरव. तर गौरव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अभिनंदन आणि सन्मान. अभिनंदन आणि सन्मान. पुढचा शब्द बघा दूध. तर दूध या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दुग्ध, पय आणि क्षीर. दूध या शब्दाचे समानार्थी शब्द हे आहेत. पुढचा शब्द बघा देऊळ. देऊळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मंदिर, राऊळ आणि देवालय. ठीक आहे, पुढचा शब्द बघा देव. तर देव या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सूर, ईश्वर, अमर, निर्जर, परमेश्वर आणि ईश. हे जे आहे देव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा देह. देह या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शरीर, तनु, तन, काया आणि वपू. हे जे आहे देह या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे समानार्थी शब्द बघितलेले आहे. तुम्हाला पी डी एफ हवी असेल ती सुद्धा मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला हवी असेल तर मी ते जी पी डी एफ आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून क्लिक करून तुम्ही चॅनल जॉईन करा आणि सगळ्या पी डी एफ तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि नवीन अपडेटसुद्धा त्याच टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.